वैष्णवी पुणे शहरातील एका प्रतिष्ठित आणि सधन कुटुंबातील एकुलती एक लाडकी कन्या. तिच्या आयुष्यात कधी कशाची कमतरता नव्हती. तिच्या वडिलांचा व्यवसाय भरभराटीला आला होता आणि आईने तिला नेहमीच पंखाखाली जपले होते. वैष्णवी दिसायला सुंदर, हुशार आणि मनमिळाऊ होती. तिने स्वप्नातही विचार केला नव्हता की तिचे आयुष्य इतके नाट्यमय वळण घेईल. तिची ओळख शशांकशी झाली एका सामाजिक कार्यक्रमात. शशांक आकर्षक व्यक्तिमत्वाचा, बोलका आणि उत्साही तरुण. पहिल्या भेटीतच ते दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. शशांकच्या बोलण्यात, वागण्यात एक वेगळंच आकर्षण होतं. वैष्णवीला वाटलं, हाच तो राजकुमार जो तिला आयुष्यभर राजकुमारीसारखं वागवेल. त्यांच्या भेटीगाठी वाढल्या. वैष्णवीला वाटले की तिला तिचा सोलमेट मिळाला आहे. शशांक तिच्या प्रत्येक गोष्टीला दाद द्यायचा, तिच्या स्वप्नांना समजून घ्यायचा. तिच्या मनात त्याच्याविषयी प्रेम इतके खोलवर रुजले होते की त्याला विरोध करणे तिला आता अशक्य वाटू लागले होते. दोघांचे प्रेम अधिकच गहिरे होत होत गेले. पण तिच्या आनंदाला एक मोठी किनार होती, तिच्या आईवडिलांचा विरोध. त्यांना शशांक आवडला नव्हता. त्याच्या कुटुंबाची राजकीय पार्श्वभूमी आणि शशांकच्या काही सवयी त्यांना खटकल्या होत्या. वैष्णवी बाळा, विचार कर जरा. आम्ही जे काही सांगतोय ते तुझ्या भल्यासाठीच आहे, तिचे वडील तिला समजावत. त्या मुलाचं वागणं आम्हाला फारसं पटत नाहीये. अहो बाबा, तुम्ही उगाचच त्याच्यावर शंका घेताय. तो खूप चांगला आहे. तो माझ्यावर खूप प्रेम करतो, वैष्णवी डोळ्यात पाणी आणून बोलत असे. तुम्ही त्याला समजून का घेत नाही? त्याच्याशिवाय मला जगणे शक्य नाही. आई तिला जवळ घेऊन समजावण्याचा प्रयत्न करत असे. बाळा, प्रेम आंधळं असतं म्हणतात. आम्ही तुझं आयुष्य बघितलं आहे. काही गोष्टी आम्ही अनुभवाने सांगतोय. पण वैष्णवीला त्यांचं बोलणं पटत नव्हतं. त्याच्याशिवाय मला जगणे शक्य नाही, ती रडत रडत त्यांना विनवणी करत असे. अखेरीस वैष्णवीने कुटुंबाच्या विरोधात जाऊन शशांकशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. तिच्या आई-वडिलांसाठी हा खूप मोठा धक्का होता. पण आपल्या एकुलत्या एक मुलीच्या हट्टापुढे त्यांना झुकावे लागले. त्यांनी विचार केला की वैष्णवीच्या सुखासाठी त्यांना हे करावेच लागेल.
त्यांनी आपल्या मुलीच्या लग्नासाठी कोणतीही कसर सोडली नाही. दोन कोटींहून अधिक खर्च करून त्यांनी भव्यदिव्य विवाहसोहळा आयोजित केला. एकावन्न तोळे सोने, दीड किलो चांदीची भांडी आणि एक महागडी फॉर्च्युनर गाडी हुंडा म्हणून दिली. त्यांना वाटले की यामुळे वैष्णवीच्या सासरचे लोक तिला सुखी ठेवतील. लग्नानंतर काही महिने सर्व काही ठीक होते. वैष्णवी शशांकसोबतच्या आपल्या नव्या आयुष्यात रमून गेली होती. सासू-सासरे आणि नणंद सुरुवातीला चांगले वागले, पण हळूहळू त्यांच्या वागण्यात बदल जाणवू लागला. सुरुवातीला लहान-सहान गोष्टींवरून बोलणी सुरू झाली. कधी घड्याळ, कधी गॉगल, तर कधी दहा हजार, पंधरा हजार. नंतर ते वस्तूंची मागणी करू लागले. तुमच्या वडिलांकडे एवढा पैसा आहे, मग अजून काही का दिलं नाही? असे प्रश्न तिला वारंवार विचारले जाऊ लागले. आणि तिला शशांक, सासू आणि नणंदेकडून तिला जाच होऊ लागला. वैष्णवीला हे खूप विचित्र वाटू लागलं. ज्या प्रेमासाठी तिने आपल्या कुटुंबाला दुखवलं होतं, तेच प्रेम आता कुठेतरी हरवत चाललं होतं. त्यामुळे ती बिचारी आई-वडिलांनाही सगळं मोकळेपणाने सांगू शकत नव्हती. शशांकही काही बोलत नव्हता. तोही आता पूर्णपणे बदलला होता. एके दिवशी सासूने तिला स्पष्टपणे सांगितलं, आम्हाला अजून एक गाडी हवी आहे. तुझ्या वडिलांना सांग ती पाठवून द्यायला. वैष्णवीला धक्काच बसला. ती म्हणाली, आम्ही लग्नात एवढं दिलं आहे, तरी अजून कशाला हवं आहे? यावर सासूबाईचा पारा चढला. तू आमच्या घरची सून आहेस हे विसरू नकोस. तुला घरात राहायचं असेल तर घेऊन ये जे सांगतोय ते. वैष्णवीला तिच्या स्वप्नातल्या जगाची कल्पना आता हळूहळू भयान वास्तवात बदलली होती. ज्या शशांकसाठी तिने इतका त्याग केला होता, तो आता पूर्णपणे बदलला होता. त्याच्या डोळ्यातील प्रेम कुठेतरी विरून गेले होते. तिच्या मनात भीती दाटू लागली. ही तर फक्त सुरुवात होती.